नमस्कार मित्रांनो, कर्ण फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या चॅनलला आपले सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो भुकूम येथील मैदानात. तर आपण आज सर्वसामान्य घरातील नंदी याची गाव, नाव आणि त्याची ओळख ही आपण आज स्वतः त्यांचे मालक त्यांच्याशी आपण आज बोलणार आहे. प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं नाव संदीप शेळके, घोटवडे मुळशी.
ओके, आज बैलाचं नाव रायफल.
रायफल.
त्याचा नंबर काहीतरी असेल?
नंबर नाही, तसं आम्ही हे केलं.
ओके, बैल आपला कुठे कुठे पळतो, म्हणजे बिनजोडला, घाटावर?
घाटावर नाही, तीन फेरला आणि बिनजोडला बैल.
बिनजोडला. म्हणजे आतापर्यंतचा बिनजोडचा इतिहास काय सांगू शकाल?
आत्ता बैल ह्याला होता औरंगाबादला.
तिथं नंबर आला होता बैल.
हो, जवळजवळ आता आम्ही म्हणजे 2 महिन्यानंतर आधी पाठवला होता बैल तिकडं, तर त्याच्यामध्ये त्यांनी 12 बिनजोड खेळला, त्याच्यातला 11 बिनजोड विन झाला होता.
11 बिनजोड म्हणजे हा बैल जिंकलेला आहे. म्हणजे ह्या बैलानं तुम्हाला कधी आतापर्यंत नाराज केलं नाही?
बैलाने कधीच नाराज नाही केला.
म्हणजे जाईल त्या बैला मैदानात बैल गुलालाच आहे.
100%.
आणि आजचा पायरा कोणासोबत होता?
पहिला होता आमच्या मुळशीतलाच बैल होता, गदर, मोगावडे गावचा.
ओके. आणि सर, आज आपला बैल गटपास झाला नाही, तर थोडक्यात टाकाटाकीचे
टाका टाकी 2 नंबरला गाडी उतरली.
तास नंबर, गट किती होता?
गट नंबर 48, तास नंबर 4 वरती गाडी पळाली.
बैल आपला ओपन आहे साधा?
हो, हा.
ठीक आहे. आणि इथून पुढचं, आता पुढचं मैदान जाणार आहे, त्या दिवशी त्या दृष्टीनं आपलं प्लॅनिंग काय असणार आहे, म्हणजे रणनीती काय असणार आहे?
बैल तर आता आम्ही म्हणजे आता शेतकरी आहे म्हणल्यावरती बैल पळवतोय म्हणल्यावर आपण त्या नियोजन त्या दृष्टीनेच करणार. हे आमचे मित्र आहेत नाना जाधव लिंब, यांच्याकडे बैल असतो, तसा बैल घडवला आदतपासून नाना जाधव लिंबकरांनी. बैल आधीपासून यांच्याकडे होता.
म्हणजे जे पडद्यामागचे जे खरे कलाकार आहेत.
कलाकार नाना जाधव, अशोक जाधव, नाना जाधव.
बरं, म्हणजे ह्यांनी आतापर्यंत हा बैल तयार केलेला आहे. तर आम्ही अशी महादेवाची चरणी प्रार्थना करतो की हा नंदी पुढच्या मैदानात हा गुलालात राहू दे. आणि आपली सदिच्छा आता रजा घेतो आणि ठीक आहे, माझे दोन शब्द संपवतो. बोला सर.
कर्ण फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य सबस्क्राईब करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.